नमस्कार मित्रांनो, आज आपण नॉनव्हेज डिश पाहणार आहोत, ती म्हणजे खापी फ्राय मच्छी. चला तर पाहूया साहित्य.
ही खापी मच्छी आहे. ही पापलेटसारखी दिसते, पण हे पापलेट नाही आहे, पण ह्याची चव छान असते. तर आता आपण ही फ्राय करणार आहोत. तर मी ही स्वच्छ धुवून त्याला मीठ लावून ठेवलं होतं, त्यामुळे मी आता मीठ नाही लावणार आहे. आता आपण हळद घालून घेऊया, आगळ कोकमाचा रस आणि मसाला. आता आपल्याला हे मसाले आपण चांगले ह्या तुकड्यांना लावून घेऊया. मी इथे अख्खा मासा घेतलेला आहे, त्यामुळे तुम्ही कोळींकडून घेताना ह्याला मध्ये दोन अशा चिरा करून घ्या, जेणेकरून भाजण्यास मदत होईल. आता आपला ह्याला मसाला लावून झालेला आहे. आता आपण फ्राय करून घेणार आहोत. आता आपण मच्छी फ्राय करणार आहे. तेथे मी रवा घेते, एक चमचा तांदळाचं पीठ, चवीनुसार मीठ, थोडंसं लाल तिखट घालूया. हे सगळं आता एकत्र करूया. तेल घालून घेऊया पॅनवर. आता आपण मच्छी ह्याच्यात घोळवून घ्यायची आहे. तांदळाच्या पिठामुळे मच्छी कुरकुरीत होण्यास मदत होते, त्यामुळे रव्यासोबत तांदळाचं पीठ देखील थोडं घालायला विसरू नका. ही खापी मच्छी तुम्हीही फ्राय करून पहा आणि कशी होते हे आम्हाला कमेंट्सद्वारे नक्की सांगा. तसंच तुमच्याकडे ह्या माशाला काय बोललं जातं हे देखील आम्हाला सांगायला विसरू नका. तसेच पुन्हा एकदा भेटूया एका नव्या व्हिडिओसह. तोपर्यंत बाय.